Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर आज खूप मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे zanzanit masaledar अशी सुरेख अशी भाजी, जी तुम्ही इझिली घरी अवेलेबल असेल तेव्हा करू शकता. ही एक पाटवडीचाच म्हणजे पाटोडीच्याच भाजीचा प्रकार आहे, पण अतिशय सोप्या पद्धतीने आपण आज ती करायला शिकणार आहोत. तुम्हाला झटपट जर कोणती भाजी करायची असेल आणि पाटवड्या वगैरे करायला, त्याचा गोळा मळायला आणि ते लाटून परत करायला जीवावर आलं असेल तर ही भाजी तुम्ही नक्की करू शकता. सो इथे मी तेलामध्ये मोहरी जिरे छान तडतडल्यावर माझा कांदा खोबऱ्याचा मसाला आहे, ज्याची मी रेसिपी इथे आय बटनवर टाकेल, ती नक्की चेकआउट करा. तो मसाला छान परतून घेतला तेल सुटेस्तोवर. आता त्याच्यामध्ये मी हळद, तिखट हे मसाले आपले नेहमीचे आणि हिंग घालून परतून घेतलेलं आहे छान. आता तुम्ही बघत असाल की तेल सुटलं आहे आपल्या मसाल्याला, म्हणजे छान शिजलेला आहे. या स्टेजला मी याच्यात कोमट पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही नॉर्मलही घालू शकता, पण गरम पाणी घातल्याने उकळी छान येते लवकर भाजीला. आता आपण जे आपलं वड्यांचं बॅटर आहे ते भिजवून घेणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे. इथे तुम्हाला ज्या क्वांटिटीची तुम्हाला भाजी बनवायची आहे त्या पद्धतीने तुम्हाला त्याच्यामध्ये बेसन भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सुके मसाले जसं धनेपूड, जिरेपूड, तिखट, हळद, मीठ आणि ठेचून घेतलेली लसूण आणि जिरेची पेस्ट ही सुद्धा आपण त्यात घालणार आहोत. आणि छानपैकी असं सेमी लिक्विडी बॅटर आपण भिजवणार आहोत, जसं की तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीनेच तुम्हाला एक्झॅक्टली तसं भिजवून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस मी वड्या करायला टाकल्या त्यावेळेस थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीरसुद्धा मी त्याच्यात घातली होती. आपल्या पाण्याला म्हणजेच भाजीच्या रश्श्याला बॉईल आला की आपण त्याच्यामध्ये या छोटे छोटे आपल्या हाताच्या साहाय्यानेच वड्या सोडणार आहोत, जसं तुम्हाला व्हिडिओ दिसणार आहे पुढे. सो तुम्ही बघत असाल सगळं मिक्स करून छान बॅटर तयार करून आपल्या भाजीला उकळी आल्यावर मी त्या सोडणार आहे. ज्यावेळेस आपण त्या त्याच्यात सोडतो त्या खाली जातात. यावेळेला तुमचं गॅसची जी फ्लेम आहे ती तुम्हाला मीडियम टू हायच ठेवायची आहे आणि नंतर मग लो करून त्या वड्या शिजल्या की त्या वर तरंगतात पाण्यात. आणि ज्या क्षणी त्या तरंगतात त्यावेळेस एक वडी घेऊन चेक करून बघायचं की शिजलेली आहे की नाही. पण ज्यावेळेस त्या वर तरंगतात that means की ती भाजी शिजलेली आहे, वडी शिजलेली आहे. सो अशा पद्धतीने ही एकदम झटपट होणारी रेसिपी आणि मी गॅरंटी देते इतकी छान लागते ही रेसिपी. तुम्हाला ते गोळा मळत बसणं आणि लाटणं याच्यापेक्षा ही भाजी करायला नक्कीच आवडेल. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेली आहे. फक्त कांदा आणि खोबऱ्याचा मसाला तुम्हाला करावा लागणार आहे, बाकीचं सगळं इझिली अवेलेबल असतंच. छान उकळी आलेली आहे, छान तरीसुद्धा सुटलेली आहे आपल्या भाजीला. मी जास्त तेल घातलं नव्हतं, पण तुम्हाला जर जास्त मसाल्याची घालायची असेल तर तुम्ही तेलाची क्वांटिटी वाढवू शकता.
छान हिरवी चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आपली भाजी अगदीच रेडी आहे. ही तुम्ही भाकरीसोबत, फुलक्यासोबत, चपातीसोबत आणि भातासोबत तर बढिया लागते ही भाजी. नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, खूप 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 शेअर करा, खूप खूप लाईक करा. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय. नक्की सबस्क्राईब करा आणि अनसबस्क्राईब बिलकुलही करायचं नाही आहे. चलो बाय.